सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील इतर फरार आरोपींना पुण्यातून अटक करण्यात आली आहे. केज तालुक्यातील मस्साजोग हत्या प्रकरणानं संपूर्ण राज्याला हादरवून सोडलंय. आज सकाळी बीड पोलिसांनी पुण्यातून या हत्येप्रकरणातील दोन आरोपींना ताब्यात घेतलंय तर एका जणाला कल्याणमधून ताब्यात घेतलंय. दरम्यान या प्रकरणात मोठा खुलासा झालाय. सरपंच देशमुख यांच्या हालचालीची माहिती त्यांच्या गावातील व्यक्ती देत होत्या अशी माहिती तपास अधिकाऱ्यांनी दिली आहे. कल्याणमधून ताब्यात आलेला तिसऱ्या व्यक्तीचं सरपंच यांचं लोकेशन मारेकऱ्यांना देत होता. या व्यक्तीचं नाव सिद्धार्थ सोनवणे असून हा आरोपींना लोकेशनची माहिती देत होता. दरम्यान सरपंच देशमुख यांच्या हत्येप्रकरणी जयराम चाटे, महेश केदार, प्रतीक घुले यांना आधीच अटक झाली आहे. आज सुदर्शन घुळे आणि सुधीर सांगळे यांना पुण्याहून ताब्यात घेण्यात आलंय तर कृष्णा आंधळे अजून फरार आहे. देशमुख यांची टीप देणारा सिद्धार्थ सोनवणे याला स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी उसाच्या गाडीवरून अटक केली आहे. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करण्यासाठी सिद्धार्थ सोनवणे आरोपींना त्यांचं लोकेशन देत होता. दरम्यान त्यांच्या अटकेनं या प्रकरणाचा उलगडा होण्यास मोठी मदत होणार आहे. अपहरण करण्यासाठी सिद्धार्थ सोनवणे हा आरोपींना सरपंच यांचं लोकेशन देत होता. देशमुख हत्या प्रकरणाचा तपास करताना गुन्हे शाखेनं सुरुवातीला गावातच लक्ष केंद्रित केलं होतं. अपहरण करण्यापूर्वी कोणीतरी गावातून आरोपींना माहिती देत असावा असा संशय पोलिसांना होता. त्या प्रकरणी पोलिसांना तपास सुरू केला. पोलीसला टीप देणाऱ्यांच्या शोधात आहेत. ही माहिती होताच सिद्धार्थ सोनवणे गावातून पळाला होता. सोनवणे फरार झाल्यानंतर त्यांच्या संदर्भातील माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर या प्रकरणात त्याचा सहभाग असल्याची खात्री पोलिसांनी केली आहे. Tez Khabar Maharashtra News उपसंपादक अँतोन श्यामसुंदर गायकवाड, मोबाईल नंबर 9850291672.